श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अहो आई, दोन वेळेचं जेवायचं आणि शांत बसायचं ना, तरी तुमचं चालूच असतं मध्ये मध्ये. समर्थ. नाही तिथे डोकं घालत बसतात. श्री स्वामी समर्थ. शांत बसून राहायला नकोच म्हणा तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. आता काही वय आहे का तुमचं? चालतं आपलं नुसतं मध्ये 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 मध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अगं आई, आजीला असं बोलतात का? काय स्वामींची पूजा नको करू. स्वामींनी तुला असं शिकवलंय का? पूजा करून काय स्वामी प्रसन्न होणार आहे का? अगं आई, आजींना असं बोलतात का? स्वामींना असं नाही आवडत. आता तू आजींना असं बोलली ना तर मी तुझं नाव स्वामींना सांगेन. अगं आजी, आई तुला काही बोलेल ना तर आईचं नाव मी स्वामींना सांगेन. स्वामी, माझ्या आईला बुद्धी द्या.
अरे दादा, तू आणि असा अचानक?
कसं झालं स्वामींचं दर्शन?
स्वामींची कृपा बघ, खूप छान झालं दर्शन.
अरे ही स्वामींची नाही, ही आपल्या ताईची कृपा. अरे आई कुठे गेली?
आई आहे ना, ये ना घरात ये ना.
अगं आई, कशी आहे तू?
छान आहे, मजेत आहे रे.
अरे मग एक दोन दिवस यायचं ना माझ्याकडे.
बघा तुमचे भाऊ एक दोन दिवस म्हणे.
अगं आई, तुला सफरचंद आणायचे होते पण तुला चावता येत नाही, मग मी कॅन्सल केले.
अरे राहू दे रे, तू आलास ना मला भेटायला, खूप छान वाटत. बरं, बाकी सगळं मजेत आहे ना?
हो, सगळं मजेत आहे.
पोरांना खाऊ. राहू दे रे बेटा.
अगं राहू दे ग.
अरे राहू दे पोरांना माझ्याकडून राहू दे, राहू दे.
अगं रा-
तुमच्या आईंचं ना हे असंच असतं. आपण कितीही करा पण आपलं कौतुक नाही, जे सांभाळत नाही, जे करत नाही ना त्यांचंच कौतुक असतं.
बरं तू काळजी घे.
अजय माझी खूप काळजी घेतो रे, एकदम खेप ठेवतो रे माझी.
तू आजा इकडे आहे ना, मग त्यामुळे मला कसलीच काळजी नाही. चल निघू का मग मी आता?
नीट जा हं, सावकाश बेटा.
चल अजय, चल येऊ का मी?
अहो भाऊजी, गेले असते ना जेवण करून.
अरे दादा, जेवण तरी करून जा.
अरे जेवण नंतर करता येईल, पण तू एक काम कर, आईची काळजी घे आणि जर तुला काही वाटलं तर मला एक फोन कर.
बर.
चल येऊ मी.
हो ठीक. अगं तू अशी चिडचिड करत जाऊ नकोस. स्वामींच्या कृपेने आपल्याकडे भरपूर आहे, कसलीही अपेक्षा नाही आपल्याला. आणि बघ, आईची सेवा करणं ना म्हणजे साक्षात स्वामींची सेवा करणं आहे. अगं आईला सांभाळायला नशीब लागतं. आणि बघ, मी नशिबाने आहे, आई माझ्याकडे, आणि मी तर स्वामींचा सेवेकरी. स्वामी काय सांगतात, तुमच्या चांगल्या कर्मातच माझी सेवा आहे. चांगले कर्म करत राहा, फळ नक्की भेटेल. फळाची अपेक्षा करू नको. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सध्या आम्ही स्वामी समर्थ यांच्यावर आधारित स्वामी स्पर्श नावाची वेबसिरीज करत आहोत. या वेबसिरीजला आपल्या सगळ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये आम्ही स्वामी भक्तांना आलेले अनुभव आपल्या सगळ्यांसमोर मांडत असतो. यातील काही घटना, काही अनुभव हे आपल्याला आपल्या स्वतःचे वाटत असतील तर हा निव्वळ योगायोग समजावा. आम्हाला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही अथवा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा मांडण्याचा उद्देश सुद्धा नाही. आम्ही हे कार्य स्वामी सेवा म्हणून करत आहोत. श्री स्वामी समर्थ.